नमस्कार. अक्षय खूपच रक्तबंबाळ झालेला असतो. त्याला घरी आणलेलं असतं. त्यावेळेला तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला इरावती अक्षयला बोलते, अक्षय अरे शांत हो. तेव्हा अक्षय बोलतो, कसा शांत होऊ? या रमामुळे माझ्यावरती ही वेळ आली आहे. खरं सांगायचं तर तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला. तेव्हा इरावती म्हणते, अक्षय अक्षय स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तू स्वतःला त्रास करून का घेतोस? प्लीज स्वतःला शांत कर आणि तुला काळजी करायची गरजच नाही. सगळं काही व्यवस्थितच होईल आणि मला या गोष्टींचा खरंच खूप त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र सीमा, पार्वती आजी सगळेजण अक्षयच्या जवळ बसलेले असतात. अक्षयला बँडेज केलेलं असतं. त्यावेळेला आरोही अक्षयला विचारते, बाबा बाबा तू ठीक आहेस ना? बाबा तुला बरं तर वाटतंय ना? तेव्हा अक्षय बोलतो, आरोही बाळा मला काहीही झालं नाही, मी अगदी व्यवस्थित ठणठणीत बरा आहे. तेव्हा लगेच आरोही म्हणते, पण तुला लागलंय किती ना? आपण आईला बोलूया का? आई आली ना तर तुला लगेच बरं वाटेल. तेव्हा लगेच इरावती म्हणते, आरोही तुझ्या बाबांना तुझ्या आईची काही एक गरज नाही, तुझे बाबा स्वतःला सावरू शकतात. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, इरावती अगं किती लहान आहे ती, तिची समज तेवढंच ती बोलतीये ना. अगं तिच्यावरती घसरतेस काय तू? उलट तिच्या समजूतदारपणाचा तुला आनंद झाला पाहिजे. खरं सांगायचं तर अभिमान वाटला पाहिजे, पण तुला मात्र त्या गोष्टीचं काहीच वाटत नाही. इरावती प्रत्येक वेळेला स्वतःला पुढे पुढे करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव इरावती, कितीही काही झालं ना तरी सुद्धा अक्षयच्या आयुष्यातील रमाची जागा तू नाही घेऊ शकत. तुला असं वाटत असेल की तू हे करतेस ते करतेस, अक्षयच्या मनात तुझी जागा बनवतेस, अक्षयच्या मनात मोठं स्थान करतेस, तर तसं नाही. तू कितीही स्थान निर्माण कर तरी सुद्धा अक्षयच्या मनातील एक बंद झालेला कोपरा अजून सुद्धा रमाची वाट पाहतोय आणि ते मला माहिती आहे, बरोबर ना अक्षय? तेव्हा मात्र अक्षय पार्वती आजीला बोलतो, नाही आजी, रमा नावाचा कोपरा मी कायमचा बंद केलाय. तेव्हा सीमा बोलते, पण तो कोपरा तर उघडशील ना? परत एकदा रमाला तुझ्या आयुष्यात थारा तर देशीलच ना? तेव्हा लगेच इरावती बोल, बस झाला आता, उगाचच आगाऊपणा करायची गरज नाही आहे आई. आणि खरं सांगायचं तर ए वहिनी, तुला तर वेड लागलंय ना, तू वेड्यासारखं करतेस ना, लहान मुलासारखं करतेस ना, मग एवढं बोलायचं भारी तुला समजलं. खरंच मला तुझी कमाल वाटते, कमाल. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला तिथे रमा येते आणि मोठ्याने बोलते, काय झालं यांना, एवढं कसं काय लागलं? त्यावेळेला आरोही बोलते, आई आई बरं झालं तू आलीस ते, आई मी तुझीच वाट बघत होते, आई बघ ना बाबांना किती लागलंय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू कशाला आलीस इथे, जा पहिल्यांदा तू इथून. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो कशाला असा उद्धटपणा करताय, खरंच तुमच्या अशा उद्धटपणाचा त्रास होतोय त्रास.
तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, जा ग बाई जा, नको तुझं तोंड दाखवूस मला, मला नकोय तुझा सहवास, मला नाहीच बोलायचं तुझ्याशी. तू जर का आमच्या आयुष्यातून कायमची निघून गेलीस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावती बोलते, तुला एकदा सांगून कळत नाही त्यांनी काय सांगितलं ते? अगं निघ ना ग त्याच्या आयुष्यातून कायमची. खरं सांगायचं तर तू आम्हाला आमच्या घरातच नको आहेस. तेव्हा लगेच रमा बोलते, एक मिनिट, हे सांगणाऱ्या तुम्ही कोण? तुम्ही असाल त्यांच्या आत्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवायचं, मी रमा आहे, रमा. रमा पहिल्यासारखी राहिली नाही इरावती, आता ती तुला चांगला दणकाच देणार आहे. तू फक्त तुझे दिवस मोजायला घे इरावती, कारण तुझी वेळ जवळ आली आहे. आणि खरं सांगायचं तर मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, आता मला या विषयावर वाद घालण्यात अजिबात अर्थ राहिला नाही. तेव्हा मात्र इरावती चिडचिड करत असते. त्यावेळेला रमा इरावतीला बाजूला करते आणि अक्षयच्या जवळ जाते आणि म्हणते, किती लागलंय तुम्हाला, अहो डॉक्टरकडे चला ना, कशाला हट्ट करताय? तेव्हा इरावती रमाचा हात धरते आणि तिला फरफटत बाहेर काढत असते. तेव्हा मात्र सीमा मध्ये पडते आणि इरावतीच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, तुमची हिंमत कशी झाली वंस रमाला घराबाहेर काढायची? रमा अक्षयची बायको आहे आणि तिला त्याच्याजवळ येण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आणि मला तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाहीये. रमा अक्षय जवळ थांबणार आणि जर का कुणाला त्रास होत असेल त्यांनी स्वतःचं तोंड घ्यायचं आणि इथून निघून जायचं, परत तुमचं तोंड दाखवायची सुद्धा गरज नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता बस झाला रमा, अति होतंय तुझं, रमा आताच्या आता इथून निघून जा. तेव्हा लगेच सीमा इरावतीचं थोबाड पुन्हा एकदा फोडते आणि म्हणते, खरं सांगायचं तर ती कुठेही जाणार नाही आणि तू सांगायची गरजच नाही. आई, तुमच्या लेकीला सांगा माझ्या मुलांच्या संसारात ढवळाढवळ करायची नाही. तेव्हा मात्र सीमाला धक्काच बसलेला असतो. त्यावेळेला सीमा इरावतीला जोरात ढकलून देते आणि अक्षय जवळ रमाला घेऊन जाते आणि रमाला बोलते, रमा तुला जेवढा वेळ पाहिजे तेवढा वेळ तू अक्षय जवळ बस, तुला कोणीही बाजूला करणार नाही. त्यावेळेला अक्षय बोलतोय, काय चाललंय, तुम्ही माझे निर्णय कसे काय स्वतः घेता? आणि आई तू बरी आहेस ना? खरं सांगायचं तर काल कालपर्यंत तू लहान मुलाप्रमाणे वागत होतीस आणि आज मात्र तू अगदी ठणठणीत बरी झालेस. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, अक्षय खरं तर आम्हाला तुला सरप्राईज द्यायचं होतं, आणि खरं सांगू का अक्षय, आता याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय की ह्या प्रकारे सत्य तुझ्या समोर येईल. अक्षय प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. प्लीज प्लीज स्वतःचा विचार करा, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून निघून जातील. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला. लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, आता रमा तू इथून निघून गेलीस तर बरं होईल. तेव्हा लगेच रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, मी कुठेही जाणार नाही तुम्हाला बरं वाटेपर्यंत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुमच्या जवळच थांबणार. तेव्हा अक्षय बोलतो, या घरात कोणीही माझं काहीच ऐकणार नाहीये का? प्रत्येक जण स्वतःचं तेच खरं करणार आहे का? प्लीज प्लीज माझ्या मनाचा तरी विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, तुमच्याच मनाचा विचार करतेय मी, तुम्हाला आता माझी गरज आहे मला चांगलं माहिती आहे. आणि खरं सांगू का, तुम्ही सुद्धा हेच, तुम्हाला सुद्धा हेच पाहिजे. तेव्हा अक्षय बोलतो, अजिबात नाही, मला तुझी गरजच नाहीये, तू आत्ताच्या आता इथून निघून जा आणि मला तुझ्याशी बोलायचं तर अजिबात नाही. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडचिड करत असतो. शेवटी अक्षय तिथून निघून जातो आणि त्याच वेळेला लगेच पार्वती आजी बोलते, रमा मला कळतंय, मला समजतंय, सगळ्या गोष्टी मला कळतायत, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा आम्ही तुझ्या सोबत आहोत आणि सोबतच असणार. कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, प्लीज. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अक्षय रमाला समजून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.